सर्वांना माझा नमस्कार आणि देवी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मला हा गुरुवार असतो आणि मी खूप म्हणजे की नाही लग्नाच्या आधीपासूनही उपवास करते. माझी आई करायची तर मी पण करायची. मला खूप आवड आहे उपवासाची. तशी तर मी संकष्टी करते, एकादशी करते, भरपूर उपवास करते. मला उपवास करायची खूप खूप आवड आहे असे. आणि आज मी पूजासुद्धा करणार संध्याकाळी. सकाळी पॉसिबल होत नाही, खरंच सांगते. सकाळी एवढी कामं असतात ना, होतच नाही. मी तर दोन वाजेपर्यंत की नाही सगळी बिझीच असते, माहिती आहे का. तर असं आहे. आता काय बोलू, मला आज काही सुधरतच नाही. एवढा लोड आलाय ना कामाचा, काय काय करू हे समजतच नाही खरंच. आणि मला उपवासच तर मी तेवढं काही खास माझ्यासाठी नाही करणार, पण त्याच्यासाठी तर स्वयंपाक करणं जरुरीच आहे, माहिती आहे का. आपल्याला सुट्टी थोडी स्वयंपाकाला. तर आता मी ठरवलं की भाजी तर काही नाही आहे, तर मी तुरीच्या डाळीच्या डाळिंब्या करणार आहे. डाळिंब्याच, हो डाळिंब्याच बोलतात आमच्या इकडं, तुरीच्या डाळिंब्या केल्या का अशी. ती भाजी तुम्ही कधी बघितली की नाही यूट्यूबवर मला माहीत नाही, पण आज तुमच्यासोबत ती शेअर करते. एवढी साधी सिंपल आणि एवढी टेस्टी लागते ना भाकरीसोबत, विचारू नका. पण मी की नाही मुलांसाठी चपात्या करणार, भाकरी ते जास्त करून खात नाहीत, पण मोठी झाल्यावर नक्की नक्की खातील. मग आज मी pooja करणार, बाहेर रांगोळीसुद्धा काढणार. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नक्की बघा, मला कमेंटसुद्धा करा. आणि काय नाही मग, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, आहे की नाही. चला जाते किचनमध्ये, नेहमीप्रमाणे लवकर लवकर स्वयंपाक करून घेते, आहे की नाही. आता मी बाहेर की नाही रांगोळी काढायला जाते, साधी सिंपलच काढणार.
फॅन बंद. हवा खूप सुटली आहे पण हा. हे दिवे की नाही बाहेर ठेवून घेते आणि आमच्या इकडं खूप दिवे ठेवतात ह्याच्यामध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये ठेवतात सगळेजण, तर मी पण ठेवणार आणि सकाळपासूनच ठेवतात, तर छान वाटतं आहे की नाही.
अरे वा. अरे वा.
हवा खूप आहे पण. झालं झालं एक काम झालं. आता स्वयंपाक करायला जाते, उशीर होतोय खूप. मी तुरीची डाळ ही अशी दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतली. आता आपण हे भिजत घालूया छान अशी, म्हणजे चपात्या होईपर्यंत की नाही आपली डाळ भिजणार, लवकर शिजणार. इथं चपात्या करून झाल्यात माझ्या. आता मी भाजी करायला घेते. इथे तुरीची डाळ अशी छान भिजली आहे, बघू शकता. त्याची भाजी करून घेते. आणि इथे पीठ इडलीचं हे काल उरलेलं थोडंसंच आहे, जास्त नाही. आणि त्याची की नाही उत्तप्पा मी बनवून घेणार, त्यासाठी टमॅटो कांदा हे सगळे ह्याच्यात टाकणार. तर आधी भाजी बनवून घेते, त्याला शिजायला थोडा टाईम लागतो.
तर इथं मी अशी फोडणी दिली छान एकदम. आणि आपल्याला पातळ भाजी करायची आहे तर पाणी टाकू आपण थोडं, जास्त पण पातळ नाही करायची. आता हे की नाही कमी गॅसवर शिजू द्यायची आपल्याला. तर मी ह्याच्यात असा बारीक कांदा करून घेतलाय. आता टोमॅटो सुद्धा करणार. किती बारीक झालाय ना, खूप कामी पडायला हे. इथे आपली अशी छान भाजी होते, खूप टेस्टी लागते ही भाजी. आणि आता की नाही इथे मी टोमॅटो बारीक करून घेतला हे असा. आणि मयुरी आली वाटतं, बेलचा आवाज येतोय. कांदा मी टाकलाय, आता हे टोमॅटो पण टाकून घेते. सेवन्टीची अशी गाणी ऐकायले, लाईट लावून घेते. आरामात आली शाळेतून.
नाही, माझी आत्मा आली.
बापरे, आत्मा आली का? काय बोलतात रे तुम्ही लेकरं? इथं गाणे असे छान चालू आहेत, सेवन्टीचे गाणे आहेत. काय मॅडम थक गई? माझा स्वयंपाक चालू आहे. भाजी आपली होत आली आहे. आपण त्याच्यात की नाही कोथिंबीर टाकू थोडीशी, हलवून घेते. हे बघा झाली, अर्धी झाली, म्हणजे शिजत आलीच आहे आता. आता गॅस बंद करून की नाही त्याच्यावर झाकून ठेवते, म्हणजे कशी वाफ येणं सुद्धा शिजणार ती असे. आणि ह्याच्यात की नाही आता कोथिंबीर मी टाकून घेते अशी. आणि ह्याच्यात आपल्याला काहीच टाकायचं नाही, मीठ लाल तिखट वगैरे काहीच नाही. अशीच खूप छान होते, म्हणजे आपले उत्तप्पा अशीच छान होणार. तर याला आपण की नाही छान असं हलवून घेऊ, म्हणजे मिक्स करते सगळं आता हे मी असं. इथे तव्याला मी तेल असं छान लावून घेते. जास्तच तेल पाहिजे मयुरी, छोटे छोटेच बनवणार, जास्त मोठे नाही. काय मयुरी?
हो.
असं थोडंसं तेल टाकून घेते अजून.
वरून.
हां बस, ह्याला आपण पलटी करू आता. अरे वा, लवकर निघालं. हां हां आता खालून पण चांगलं शेकून घेते. ह्याला पलटी करून घेते. अरे वा, भारी झालंय. आता अजून करून घेते फटाफट लवकर लवकर. एक वाजलाय माहिती आहे का, किती उशीर होते सकाळी सकाळी ना. कसा टाइम निघून जातो ना सकाळी कळतच नाही खरंच. एवढी कामं असतात ना खरं. ते करून घेते असं छान.
तर माझा इथं उत्तप्पा तयार आहे आता, अजिंक्य मयुरीसाठीच फक्त. आणि इथं भाजी दाखवतो तुम्हाला. आ हा हा हा, काय सुंदर दिसायली भाजी बघा. ही भाजी अशी अशी टेस्टी लागते ना, काय सांगू तुम्हाला. आता हे इथं काढून घेते. एकदम गावरान पद्धत आहे ही भाजी. गावी तर खूप बनवतात, काही भाजीला नसलं ना हीच असते. बाकी ती सुपर दिसायली. डाळ सुद्धा शिजली आहे बरं का आपली, अशी कच्ची वगैरे काहीच नाही. आ हा हा हा, एकदम बढिया, बघू शकता तुम्ही. मयूरचे पप्पा तर खुश होणार एकदम. आताच आमचे जेवण हे झाले आणि मी तुरीच्या डाळी केल्या. कशा वाटल्या तुम्हाला? खूप टेस्टी लागते बरं का भाजी ही, है ना अजिंक्य?
हो, मस्त होती.
कशी होती दाखवते अजिंक्य काय करतोय. अजिंक्य तासा बसलाय, मोबाईल हातात, लॅपटॉप समोर, ही स्टडी अशी चालू आहे. हा काय मोबाईलमध्ये पाठवतात ना हेच मला कळत नाही, खरंच सांगते. हे बघा, हे असं सगळा पसारा केलाय. इधर देख मेरी जा, स्माईल तो कर दे. अरे बापरे, चोर आहेस तू तर. केलाय मोबाईलमध्ये, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये नाही वाट येऊ वाटत. त्याचे पप्पा आहे तसे आणि ते तसे. आणि मी फ्रीज उघडलं तर मला की नाही पीठ थोडं इडलीचं दिसलं. काल इडली केली होती, म्हणलं मला अरे हे तर आहे ना. मग त्याचे पण उत्तापे बनवून टाकले असे छान छान झाले ना उत्तापे आजू, भारी झालते म्हणा. आणि मी तर काय नाही, मी दोन तीन केळीच खाली आणि काय नाही. आता संध्याकाळी जेवण, पूजा झालं की लगेच जेवण. आणि मुंबई साईडला की नाही संध्याकाळीच पूजा करतात जास्त करून. आणि आमच्या गावी सुद्धा संध्याकाळीच पूजा करतात, दिवसा कुणाला होतच नाही सकाळी सकाळी, माहिती आहे का? एवढी बायकांना कामं असतात, खरंच सांगते. कोणी कोणी करतं पण मला तर नाही होत बाबा, खरंच सांगते. सकाळी केली तर खरं खूपच छान, एकदम घर भरवून दिसतं सकाळपासून, माहिती आहे का. आणि सकाळी तर कोणीच नसतं ना घरी, आणि मी एकटीच पूजा करून काय करू, नाही की नाही पोती कशी वाचू. तर मग संध्याकाळी मयुरी पण येते ट्युशन, अजिंक्य असतो, त्याचे पप्पा असतात, सगळे असतात घरी, ते मला बरं वाटतं मग असे. तर चला आता मी की नाही खीर बनवणार आहे, शेवयाची खीर. खूप दिवस झाला बनवलीच नाही, तर आज नैवेद्यासाठी पहिला शेवयाची खीरच बनवते. तर माझा अजिंक्य बोलत होतं की आई पुरी भाजी कर. अजिंक्य पुरी भाजी नंतर आपण करू, आज गोड गोड बनवूया, आहे की नाही. त्यांना पुरी भाजी खूप आवडते, पण मी जास्त करीतच नाही ऑइली वगैरे असं आहे. तर चला मग जाते किचनमध्ये, फटाफट बनवून घेते. तुमच्यासोबत थोडं थोडं शेअर करते, कारण खीर तर सगळ्यांना येतेच आहे की नाही, त्याच्यात नवीन असं काही नाहीच आहे, आहे की नाही. इथं मी शेवई घेतली आहे आणि ह्याला बारीक केलं मी हाताने, कारण एकदम लंबट लंबट होती शेवई आपली. आणि ते ड्रायफ्रूट, बदाम, काजू आणि इलायची एवढंच. इथे साखर आणि इथे दूध गरम करायला ठेवलंय मी. आणि आता मी की नाही हे काजू बदाम अशी बारीक करून घेते, तुपामध्ये तळायचीत आपल्याला. आणि शेवई सुद्धा तुपामध्ये छान की नाही भाजून घ्यायची, म्हणजे पण भाजून घ्यायचे, तळून नाही घ्यायचे, सॉरी. असं आहे म्हणजे हे काय बोलतात हे काजू बदाम असे तुपामध्ये छान भाजून घेतले ना, परतून घेतले ना, असे टेस्टी लागतात ना, क्रंची, विचारू नका. आता की नाही मी आधी बारीक करून घेते असं. आणि ते दूध गरम करायला ठेवलंय मी असं असं जाड जाडच ठेवणार, जास्त बारीक पण नाही. तर हे आपलं घरचं तूप आहे असं होममेड. आणि कंजूसी नाही करणार, जास्त तूप टाकणार, एकदम बढिया होणार एकदम. हे बघा एवढं आजू बस
मग तू आणखीन टाक.
नाही, एवढं बस. अजून टाक बोलते काय, नुसतं तूपच प्यायचं की काय? हा तर आता हे की नाही हे काजू बदाम नाही छान असे परतून घेते असे.
हो.
पण हे काजू बदाम काढून घेऊ ह्याच्यात असे. गरम आहे, चटका बसायला मला. पण ही शेवई की नाही छान भाजून घेऊ ह्याच्यात. दुधाला छान उकळी आली, आता त्याच्यात साखर टाकू आपण.
किती कमी साखर?
कमी कशात जास्त आहे राजू.
हा.
शेवई भाजून झाली, आपण इथं ठेवू आता थंड व्हायला. हे हलकी हलकी भाजून घेतली मी. आणि आता हे थंड झाली ना तरच आपल्याला दुधामध्ये टाकायची, गरम गरम नाही टाकायची. गरम गरम टाकली ना दूध फुटू सुद्धा शकते, माहितीये का?
का?
हा
का का?
का म्हणजे गरम टाकलं दूध फुटल ना, फुटल्यावर माहितीये ना पनीर होते त्याचं.
हा. <laughs>
तर असं आहे, त्याच्याने थंड होऊ द्यायची. आणि मी ह्याच्यातच ठेवणार, काय नाही दुसरं कशाला प्लेट भरून ना ऑइली ऑइली होणार एकदम. तर ह्या कढईमध्येच थंड होऊ देते असे. अजून छान भाजेल आपली गरम तुपामध्ये असं आहे. शेवई की नाही मी इथेच ठेवते काढून असं.
लाईट रेज आहेत.
हा म्हणजे थंड होईल आणि जाते किचन मध्ये लवकर लवकर.
लाईट रेज येत आहेत.
मी पळत का आले कारण इथं गॅस की नाही असं सायबरी आली होती त्यासाठी. आणि इलायची छान कुटून घेते मी अशी बारीक. इलायची पावडर नाही आणत मी, त्याचा एवढा येत नाही, त्याची चव नाही लागत एवढी.
शे. लाईट रेज परत मध्ये येत आहेत.
काय येईल लाईट ते हे ह्याच्यात येत असेल, लाईट चालू केल्यात ना.
तुझ्या डोळ्याजवळच येतोय. करू लाईट बंद?
राहू दे, गेलं ठीक आहे जाऊ दे.
हा गेला. हो गेला.
आणि आज मोबाईल मध्ये अशा लाईन लाईन सुद्धा यायला, तरी काय झालं मोबाईलला काय माहिती.
मला काय माहित.
तुला विचारायला काय झालं तर म्हणते मला काय माहित. ही इलायची अशी टाकली आहे.
वरच बिचारी अजून खाली गेलीच नाही, कारण हे की नाही दूध फॅट वालं दूध आहे माहितीये का, एवढा फॅट आहे ना ह्या दुधामध्ये, त्याच्यानंतर एवढं तूप छान निघते.
मी टाकू खाली? मी टाकू खाली?
हो टाक,
दे.
तुझा व्हिडिओच काढते ना, थांब ना. आज एक करतोय.
टाकू इलायची.
इलायची नाही ती साय, नुसती साय आहे.
टाकलं बघ, गेली बघ.
हा मी साय सुद्धा नाही काढली, कारण साय असल्यावर अजून बढिया लागणार माहितीये का. तर असं आहे. अजिंक्य इथं नाही नाही थंड झाली का बघ, खालून हात लावून बघ.
काजू बदाम टाकायचे आता. बघ
हा थंड झाली, पण शेवई टाकायची आजू आधी.
टाकू. ठीक आहे ठीक आहे.
हा शेवईच्या गॅस बंद करा आजू. पलीकड पण थोडंसं दूध आहे. अरे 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 गेलंच हो तू, बघ काय हसतोय. वरी प्लेट होती ना ती काढ बोलली होती तुला मी.
आता काढतोय.
थोडंसं दूध आहे उरलेलं आजचं. चटका बसला, बसला का चटका माझ्या?
हम्म
मग गरम वस्तू होती ना.
तू हसू नको.
शेवई आता थंड झाली आपली, आता आतमध्ये टाकू आपण. छान टाकूया छान. याला आता दहा मिनिट की नाही उकळी येऊ द्यायची. टाकू काजू बदाम पण टाकू का?
टाक.
क्रंची झालीत ना जो एकदम की नाही?
मी नाही केलं टेस्ट.
मी करते. हम्म <laughs> झाली झाली.
आवाज तर आला थोडा थोडा. चालेल का खीर?
हा झाली नाही अजून दहा पंधरा मिनिट लागतील.
पुन्हा दे आता खायला.
दहा मिनिट अशी छान उकळी येऊ द्यायची, नंतर गॅस बंद करायचं आणि अर्ध्या नंतर म्हणजे अर्ध्या तासानंतर बघायचं.
ओके चला बाय.
मग झाली आपली खीर. राहिली आहे.
हो ना, पूजा राहिली ना.
आता झाली पंधरा मिनिट आणि कलर सुद्धा एवढा छान झाला ना खीरचा, ओरिजिनल खीर वाटते. आणि मी काय करणार आहे माहितीये का, हे कढईमध्ये की नाही थोडंसं दूध टाकणार आणि हे त्याच्यात नाही टाकणार मी, हे की नाही ह्याच्यात काढून घेणार. कसं आहे ना आपलं भाजीची कढई आहे ना, हे आतमध्ये टाकलं तर फुटू सुद्धा शकते. तर अशी मी आयडिया करते बघा. हेच दूध घ्यायचं हे असं. शेवई नाही घेणार जास्त, कारण शेवई ह्याच्यात आहेच ऑलरेडी. कढईला चिटकली. आता हे सगळं पुसून घेणार मी असं. हे सगळं सगळं तूप येणार त्याच्यात. हे
आधी खीर खायचं.
खायचं नाही ह्याला, आता झाकून ठेवते अजून सरक साईडला. आता हे आहे ना, हे हे की नाही मी ह्याच्यात काढून घेणार असं, कारण वेस्ट कशाला करायचं हे की नाही. हे बघ अजून अजून थोडंसं दूध घेते.
बस एक वाटी बस. अरे बापरे.
अशी आयडिया करायची असते जीव, वेस्ट कशाला करायचं बेटा. तर हे कारण ह्याच्यात तूप आहे, शेवई आहेच ना जास्त, कशाला उगी खराब आहे की नाही. <laughs> तर मी अशी आयडिया करते. आता हे सगळं काढून घेते ह्याच्यात.
आणि ह्याला झाकून ठेवणार, पण आताच नाही खायचं अजून, नंतर pooja झाल्यावर. आता हे पण झाकून ठेवते मी असं छान. आपली खीर तयार आहे. आता पूजेची तयारी करते मी. तर ह्या कलशमध्ये असं मी पाणी घेतलंय, पाणी भरायचं असतं हे की नाही. आणि सकाळीच घासून घेतलं मी असं हे दिवा म्हणजे समई हे सगळं करून घेते लवकर लवकर, उशीर होतोय. असं छान. आणि इकडं मुंबईला, मुंबई साईडला हे असं असतं माहितीये का, हे हे असं ह्याच्यात ठेवायचं हे असं, आणि ह्याच्यावर नारळ ठेवायचं, हे असं नारळ नारळ ठेवून मग ह्याला मूर्ती हे बांधायची. आणि गावी कसं आंब्याची फांटी आणतात अशी चारी साईडला चौरंगला बांधतात, इथं नाहीये तसं. चला सगळं करून घेते आता फटाफट. तर मी असं हे बनवलंय, वस्त्रमाळ बोलतात.
माळ.
मयुरी आली ट्युशनहून, ही वस्त्रमाळ अशी, आणि इथं ही अशी, आणि कापूस आमच्या घरचाच आहे बरं का.
यो गाईज,
आणि याच्यामध्ये मी अशा वाती ठेवल्या, ते भरून घेते आता. आणि असतंच बरं का आमच्या गावी बनवतातच ह्याला, छान वाटतं बनवल्यावर. आता याला की नाही हळद कुंकू असं लावून घ्यायचं असं.
सगळीकडे ना
हा, एका एका जागी हळद, एका जागी कुंकू असं.
नुसते जॉईन करते ते तिथे.
आता ही वस्त्रमाळ मी लावून घेते अशी छान. ह्या फोटोला सुद्धा लावली अशी. गावी फोटोच वापरतात बरं का, हे असं नसतं.
हे सगळं मुंबईमध्येच असतं.
आता झाली सगळी तयारी. आणि आता मी पोती वाचून घेते, म्हणजे पुस्तिका आपली लक्ष्मीची, महालक्ष्मीची. चला मग आता दिवे एक लावायची बाकी आहे, झालं. तर मी ह्याच्यासाठी की नाही अशी वात मोठी करून घेले, आतमध्ये लागते ती नाहीये माझ्याकडे, रेडीमेड मी आणायचंच नाही, आपल्या घरचाच कापूस आहे ना, काय करायचंय असं. आणि हे इबीत आहे बरं का, ज्याला कोणाला माहित नसेल ना, हे महादेवाचं इबीत आहे आणि ते सुद्धा मी गावाकडूनच आणलेलं आहे, खूप छान आहे. हे असं एवढी वात करून घेतली आहे ह्याच्यासाठी, ह्याच्यात टाकून घेते. आणि ह्याच्यासाठी पण मोठी वात करून घेते.
मयुरी तर दिवा लावायली. दोन दोन घे बेटा माचीस, हा लवकर लागते. हां, व्हेरी गुड.
एकच घेतलंय.
एकच घेतली, दोन घ्यायची आहे ना. हां, आता व्हेरी गुड. झालं.
हां.
अरे वा, लगेच अगरबत्ती पण लावून घेतो आता. लगेच आपल्याला पुस्तिका वाचायची.
Yes, okay.
झालं.
हां, एकदम स्ट्रेट आलंय.
<laughs> चल अगरबत्ती. धूप कुठं ठेवली मयुरी? धूप पण लावायची नंतर.
लॉकरमध्ये आहे ते आता लावायचं बाबा.
हा, मग ते काढले ना मी धूपचं.
आतापासून कुठे आहे?
हो हो, मला रांगोळी पण काढायची मयुरी, लवकर कर. खाली रांगोळी पण काढायची. चल, व्हेरी गुड. असं तिकडं फिरव, देवाकडे फिरव. हां, तसं नाही, बंद ते आग हे कर, विजव.
जरा जड होत ते.
नाही जळालं ते. बघा कशी पोरं आहेत, काय करणार. त्यासाठी देवपूजा करायची. अगं ते बंद कर. बघ ऐकत नाही. हे बघा, बघ किती ते झालं. चल ठेवून दे. चांगली बुद्धी येऊ दे जरा माझ्या मयुरीला, अभ्यास चांगला करू दे.
हो, तो कुत्रा पण.
तसं बोलायचं नाही आज तरी. चल.
बरं दादा बस.
हां, त्याच्यात आहे का अगर मी इकडे देवापाशी शोधते, माहिती आहे का?
रिस्पेक्ट.
आहे का?
बघ मला दिसलं पण.
दिसलं पण का? नंतर लावायची बेटा, आत्ताच नाही.
आताच. हा, वास लय छान येतं, वास लय छान येतं.
नाही नाही, धूर होते लय. अगं धूर होते खूप.
नो, वास खूप छान येतो.
हां, एवढी मोठी नाही लावायची बेटा.
मुंबईमध्ये स्टे. बरं अर्ध जाऊया. भिजला.
ब ती हां घे.
आई आता रांगोळी काढते.
हां, उशीर व्हायला बेटा,
ध्रुपचं येईल धुवा.
धूर खूप झालाय.
पूर्ण काढून झाल्या दाखव. आई आता कलर्स भरते. ब्राईट कलर्स ना.
काय माहित कोणते दादा.
अच्छा.
आता ते डब्बा दुसरा आहे, एक डब्बा आहे, हेच घेऊन आले मी. उशीर व्हायलाय खूप.
ऐकित आहे ध्रुप मी हातातच घेतलाय. छान.
देवापाशी लावायची का हातात घ्यायची मयुरी?
तर आता आम्ही पोथी वाचून घेतो. मयुरीश पप्पा तर नाही आले, आम्हाला स्वयंपाक सुद्धा करायचा, उशीर होणार मग, त्यांची वाट बघत बसणार नाही आता, आहे ना मयुरी?
हो.
चला करून घेतो. मयुरी आता हळद कुंकू लावून घेते पुस्तिकाला. तांदूळ पण थोडे टाक बेटा, तिथं पंचपाळमध्येच आहेत बघ तांदूळ. हां मस्ती नको बेटा देवापाशी. चल सुरू कर.
श्री महालक्ष्मी वृत्तांची कथा, गृहाची कहाणी. श्री महालक्ष्मी कृपा आल्यावर भावी तिने आपल्या घरात वास करावा, पैशाची शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्रद्धेने आणि नियमाने भवानी पत्नी त्या श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन तुझ्यावर तिची कृपा करेल. पण श्रीमंत आल्यावर
करता दुःख हरता वाता विघ्नाची, नोरी पूर्वी प्रेम जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्र मने कामना पूर्ती. जय देव जय देव तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय देव जय देव जय महिषासुरवर्धनी, सर्व तारक संजीवनी. जय देव जय देव. हा घे तू घे आता.
मला घे. आता सगळ्या घरात फिरू.
सुद्धा तयार आहे आता. छान झाली मयुरी खीर, बघ घट्ट झाली ना आता, छान एकदम.
हो. हो.
आणि तिला कधीची खायची आहे. मयुरीला म्हणलं थांब थोडंसं पूजा होईपर्यंत, हा की नाही?
आता आरामात खायचं.
आता आरामात आपल्यालाच खायची आता, आहे की नाही?
हो.
इथं खीर मयुरीने सगळी टाकून घेतली. आता देवाला नैवेद्य ठेवते. हो ना मयू?
हो.
चल बस बस सांडल अजून.
ड्रायफ्रुट्स ठेवले.
ठीक आहे. मयुरी आली. आरामात बेटा, गरम आहे.
कुठे ठेवू?
ठेव नाही ते, ती समोर जागा केली ना मग.
तुपाच पडलं पडलं पडलं.
काय पडलं ग? दिवा तुपाचा सांडलं.
नाही.
दमानी हा, दमानी दमानी. पाय पडून घे बेटा. पाणी दाखव देवाला.
<laughs> आता खीर खायला मोकळे. <laughs> चल, तर आजचा दिवस असा होता, पहिला गुरुवार आपला आहे ना मयुरी?
हो.
आणि चला मग आजचा दिवस असा गेला एकदम छान, एकदम बिझी, पूर्ण दिवसभर कामच काम मला. आणि उपवास आहे तर भूकसुद्धा नाही लागली माहिती आहे का, एवढं कामात व्यस्त असलं ना भूकसुद्धा नाही लागत. तर असं आहे. आता पूजा झाली तर आता खरंच भूक लागली जाम मला. आता स्वयंपाक करून घेते. आणि माझे वडीलसुद्धा आज येणार आहेत रात्री, सकाळी बसलेत ते गाडीमध्ये म्हणजे बसला. आता रात्री अकरा एक वाजता येतील, म्हणजे अकरा ते एकच्या मध्ये येतील असं. चला आता मी स्वयंपाक करून घेते लवकर लवकर. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर बरी बघ ना मयुरी, तर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, प्लीज प्लीज सपोर्ट करा मला.
हा. करा.
है ना मयुरी? <laughs> मला हाय ना मयुरी लय बोलायची सवय माहिती आहे का प्रत्येक गोष्टीला. तर ठीक आहे, चला बाय, सर्वजण काळजी घ्या.
बाय. बाय.
खीर खाते कशी बेटा?
हा, खाऊन बघते आता.
छान आहे, भारी झाली आहे
एकदम भारी झाली, एकदम भारी.
है ना? चल खा.
एकदम थिक थिक झाली आणि एकदम भारी शेवई लागली.
<laughs> काहीतरी बोल.